नमस्कार मित्रांनो, मी संतोष केदारे. की तुम्ही आज माझ्या ह्या शेतामध्ये जपानी झेन आंबा हा लागवड केलेला आहे मी. हे तुम्ही पाहू शकता, इतकं छोटंसं झाड आहे, एकच वर्षाचा हा एकच वर्षाचे झाड डेव्हलप केलेलं आहे. की हे बघा, इथून खाली हे गावठी बुड आहे, याला कमी पाणी लागतं आणि इथून वरती हा कलम भरलेला आहे. बघा, या झाडाला आपण अशा पद्धतीने याची पहिली छाटणी करून याला 3 फांद्या निघाल्या आणि त्यानंतर परत त्या 3ला परत दुसऱ्या छाटणीला 3-3 4-4 फांद्या निघाल्या. अशा पद्धतीने एका झाडाला एका वर्षामध्ये 10 फळं आले. तुम्ही बघू शकता, चारी बाजूने 10 फळं आले आहे आणि एकरी 12 बाय 3 फुटावर याची लागवड आहे. एका एकरमध्ये 1210 झाडं बसतात आणि दोन्ही झाडाचं अंतर 3 फुटाचं आहे आणि मधली गल्ली 12 फुटाची आहे. तुम्ही बघू शकता, सगळ्या झाडाला आंबे लागले आहे. कमी जागेत जास्त उत्पन्न आणि शाश्वत गॅरंटेड आणि नोकरीमधून रिटायर झाल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीने विरंगुळा होईल आणि एक चांगली हवा मिळेल, चांगले शाश्वत फळं मिळेल खाण्यासाठी. अशा पद्धतीचा ही व्हरायटी आहे. ही दिसायला केशरसारखी लांब आहे. याची चोच पोपटाच्या याची जे याचे एक टोक हे पोपटाच्या चोचासारखं आहे आणि आतून याला चपटी कोय आहे आणि गराचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं हा खायला हापूसपेक्षा चांगली चव आहे गोडीला. आणि एका झाडाला दुसऱ्या वर्षामध्ये 15 ते 20 किलो फळ येतं. शेतकऱ्यांना हे वरदान आहे की आपल्या शेतामध्ये शेतकऱ्यांनी आंबा लागवड करावा आणि चांगले शाश्वत उत्पन्न तुम्हाला भेटेल.